सलाम, तुम्हा सर्वांना ख्रिस्त जन्माचा उत्सव सुखाचा आणि आशीर्वादाचा जावो प्रियांनो. प्रियांनो, काळ आणि समय हे प्रभूच्या हातामध्ये आहे आणि देवाचं पवित्र वचन आपल्याला सांगतं की काळाची पूर्तता किंवा पूर्णता झाली त्यावेळेला परमेश्वर देवबापानं आपल्या पुत्राला पाठवले. गलती चार चार मध्ये आपण वाचतो की काळाची पूर्णता जेव्हा झाली तेव्हा परमेश्वर देवबापाने आपल्या पुत्राला पाठवले. तो स्त्रीपासून जन्मलेला आणि नियमशास्त्रा अधीन जन्मलेला असा तो होता. प्रियांनो, पुष्कळ वेळा आपल्याला हे कळ असं वाटतं की प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म जो आहे तो अचानक रीतीने झालेला आहे, परंतु तसं नाही. तर देवाचं वचन आपल्याला सांगतं की देवबापानं प्रभू येशू ख्रिस्ताच्या जन्मासाठी योग्य पुरेशी अशी तयारी केलेली आहे आणि योग्य काळ आणि समय ज्या वेळेला आला त्याच वेळेला प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म या भूतलावरती झालेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि म्हणून काळ आणि समय हे प्रभूकडे आहेत आणि त्यानं ती काळाची पूर्तता झाल्यानंतर प्रभू येशू ख्रिस्ताला आपल्यासाठी या भूतलावरती प्रियांनो पाठवलेला आहे. जर आपण इसवी सनाची सुरुवात पाहिली तर गुगल सर्च किंवा शाळेमध्ये देखील आपण पाहतो की वाचलेलं आहे की प्रभू येशू ख्रिस्ताच्या जन्मानंतर इसवी सन जे आहे तर ते मोजण्याची सुरुवात झालेली आहे. आणि म्हणून आपण पाहतो की येशू ख्रिस्ताच्या जन्माच्या नंतरच कालगणना जे आहे ते आपण आपल्याला पाहायला मिळते. या सर्व गोष्टींमध्ये एक अतिशय महत्त्वाची गोष्ट आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे की देवबापानं प्रभू येशू ख्रिस्ताच्या येण्यासाठी या संपूर्ण जगाची जी आहे ती तयारी केलेली आहे. आपल्याला पाहायला मिळतं की मलाखी जुन्या करारामधलं जे शेवटचं पुस्तक आहे त्याच्यानंतर नवीन कराराकडे जेव्हा आपण येतो त्याच्यामध्ये चारशे वर्षाचा काळ गेलेला आहे. ती शांतता होती, त्याला इंटरटेस्टामेंटल पिरियड असं त्या ठिकाणी म्हणतात. आणि आपण पाहतो की स्तब्धतेचा काळ किंवा शांत या काळामध्ये देवबाप कुठल्याही प्रकारे मनुष्याशी बोलला नाही, त्यानं संपर्क केला नाही, कुठला संदेष्टा त्याने उभा केला नाही किंवा पाठवलेला नाही. आणि या चारशे वर्षाच्या काळामध्ये देवबाप जो आहे तो आपल्या पुत्राच्या येण्याची तयारी प्रियानो करताना आपल्याला दिसतो. तीन ते चार अतिशय महत्वाच्या गोष्टी आज मी आपल्याला या सर्व गोष्टी याच्यामध्ये सांगणार आहे. पहिली महत्वाची गोष्ट म्हणजे आध्यात्मिक तयारी परमेश्वर देवबापाने या भूतलावरती प्रभू येशू ख्रिस्ताच्या येण्यासाठी केली. आणि ती आपण पाहतो की यहुदी लोक जे आहेत तर प्रभू येशू ख्रिस्ताच्या येण्यासाठी किंवा ख्रिस्त जो मसीहा म्हटलेला आहे, अभिषिक्त जो आहे, तर त्याच्यासाठी ते आतुरतेने वाट पाहत होते की ख्रिस्त म्हटलेला जो मसीहा आहे, अभिषिक्त, तो येईल, तो यहुद्यांचा राजा आहे आणि तो येऊन दाविदाच्या सिंहासनावरती आपलं राज्य स्थापित करेल. तो स्त्रीपासून जन्मलेला असेल. उत्पत्ती तीन पंधरा मध्येच त्याबद्दल आपल्याला पाहायला मिळतं. यशया नऊ सहा मध्ये आणि मिखाच्या पुस्तकात पाच दोन मध्ये देखील प्रभू येशू ख्रिस्ताविषयीची भविष्यवाणी पाहायला मिळते की येशूच्या जन्माच्या सातशे वर्ष अगोदरपासूनच प्रभू येशू ख्रिस्ताच्या जन्माविषयीची भविष्यवाणी जी आहे ती झालेली आहे. पहिली. आणि लोक आध्यात्मिक रीतीने त्या ठिकाणी तयार होते, आत्मिक रीतीने, की येशू जो आहे तर तो येणार आहे. दुसरी महत्वाची गोष्ट आपण पाहतो कल्चरली त्या प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म ज्या काळामध्ये झाला त्या काळामध्ये ग्रीक महान सम्राट जो सिकंदर, ज्याला अलेक्झांडर the great देखील म्हणतात, यानं संपूर्ण जगामध्ये ग्रीक भाषेचा प्रसार केलेला आहे आणि ऑफिशियली त्याच्या त्याची लँग्वेज भाषा म्हणून ग्रीक भाषेचा निवड त्याने केली आणि ही ग्रीक भाषा त्या काळामध्ये पसरलेली सुवार्ता प्रसारासाठी त्याचा उपयोग आपण झालेला पाहायला मिळतो. त्यानंतर दुसरी महत्वाची पॉलिटिकल एक अतिशय महत्वाची गोष्ट म्हणजे येशूच्या जन्माच्या वेळेला शांतता, रोम पॅक्स रोमान रोमाना म्हणून नावाचा त्या ठिकाणी रोमन सम्राटांनी त्या ठिकाणी जो कायदा आणला त्या काळामध्ये आपण पाहतो की शांतता आणि दळणवळण या दोन गोष्टी त्या ठिकाणी सुरळीत झालेल्या आहे आणि रोमी लोकांनी रस्ते बांधले दगडाचे आणि ह्याच रस्त्यावरती आपण पाहतो प्रभू येशू ख्रिस्त देखील साडेतीन वर्ष त्याची सेवा कार्य करत फिरलेला आहे. आणि त्यानंतर बारा शिष्य व जे प्रेषित होते त्यांनी देखील सेवा कार्य त्या ठिकाणी सुवार्ता प्रसाराचं केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. ही एक अतिशय महत्त्वाची गोष्ट आपण त्या त्या काळामध्ये शांततेच्या दृष्टिकोनातून घडलेली आपल्याला पाहायला मिळते. तिसरी अतिशय महत्त्वाची गोष्ट की लोक देखील जगातले परराष्ट्रीय लोक देखील त्या काळामध्ये परमेश्वर देवाची व जिवंत देवाच्या शोधार्थ त्या ठिकाणी लागलेले होते आणि लोकांना ती गरज होती की त्यांच्यासाठी कोणीतरी असा एक तारणारा त्या ठिकाणी यावा. आणि याचं उदाहरण मागी लोकांच्या या गोष्टीमधून आपल्याला कळतं की मागी लोक जे ज्योतिषशास्त्राचा, ग्रह नक्षत्रांचा अभ्यास करणारे होते, त्यांचा हा विश्वास होता की तो तारा दिसू लागल्यानंतर कुठला तरी एक महान राजा जन्माला येणार आहे की जो या संपूर्ण सृष्टीमध्ये शांतता प्रस्थापित करेल. तर या सर्व गोष्टी ज्या आहेत ना प्रभू येशू ख्रिस्ताच्या जन्माच्या अगोदर परमेश्वर देवबापाच्या महान दयेनं व त्याच्या योजनेनं मिळून आल्या आणि योग्य वेळेला काळाची पूर्तता झाल्यानंतर प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म प्रियांनो या भूतलावरती झालेला आपल्याला पाहायला मिळतो. तो काही अकस्मात जन्मला नाही किंवा अचानक रीतीने त्याचा जन्म प्रभू परमेश्वर देवबापापासून झालेला नाही, तर त्याच्यासाठी परमेश्वर देवबापानं वेळेची आणि काळाची या जगाची तयारी केलेली आहे आणि योग्य काळ पूर्ण झाल्यानंतर योग्य वेळेलाच परमेश्वर देवबापानं आपल्या पुत्राला या भूतलावरती पाठवलेला आहे. आपण पाहतो की आपल्या जीवनामध्ये पण आपण हा ख्रिस्त जन्माचा उत्सव साजरा करत असताना ही गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे की आपल्या जीवनामध्ये देखील परमेश्वर देवबाप योग्य वेळेला योग्य समयी सर्व गोष्टी चांगल्या आणि कल्याणकारक ज्या आहे ते घडवून आणणार आहे. आणि म्हणून त्याच्यावरती या ख्रिस्त जन्माच्या उत्सवामध्ये आपण आणखीन त्याला समजून घेऊन अधिक त्याच्या विश्वासात दृढ होण्यासाठी आपण पाऊल उचलूया आणि हा ख्रिस्त जन्माचा उत्सव साजरा करत असताना प्रभूच्या योग्य समयावरती विश्वास ठेवून, प्रभूवर विश्वास ठेवून हा ख्रिस्त जन्माचा आनंद आपण सर्वजण मिळून साजरा करूया. देवबाप करो तुम्हा सर्वांना परमेश्वर देवबाप आशीर्वाद देवो. आमेन. धन्यवाद.